नमस्कार आप्पा.
नमस्ते.
आप्पा, आज एक महाराष्ट्राची लाडकी जोडी पळाली, सप्त हिंदकेसरी भारत आणि सुंदर. कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
नियोजन आम्ही माळशिरसच्या मैदानात मारायला पाहिजे मारा माळशिरसच्या मैदानात केलं होतं. तात्यानं आम्ही सोबतच होतो.
हं.
म्हणलं हाणूया घरची गाडी चालते, म्हणले बघ कर तुझ्या यानं. मग नियोजन केलं आणि रायनाचा पायरा केला होता ना मी आधी घरच, त्याच्यामुळे म्हणलं मग दोन्ही पण नेऊया.
हं.
दोन्ही पण गाड्या गटपास झाल्या.
दोघे दोन्ही गाडी गटपात झाल्या.
हो, लखन आणि रायना होता आणि भारत आणि आपली घरचीच, म्हणजे भारत सुंदर होता.
रैनासोबत होता लखन. हां. भारत सुंदर खूप दिवसानंतर पळाली, कशी वाटली पळताना?
नाही, गाडीला चांगली पळली आणि गटाला पण चांगली गाडी मारली.
हं.
अजून म्हणजे त्यांच्यात तेवढी धमक आहे की म्हणजे अजून त्यांचा तेवढा काय उमेद आहे की तिने अजून गाडी मारून दाखवली आपल्याला.
किती दिवसानंतर गाडी पळाली?
पळाले आम्ही नागठाणमध्ये पळाले, म्हणजे एक 8 महिने झाले.
8 महिन्यानंतर एकत्र आले का? मला वाटतं सीझन चालू व्हायच्या अगोदरच हे एकत्र येतात, ही जोडी पळते, काय सांगाल त्याबद्दल?
आणि हे गाडीचं कसं आहे, ही गाडी म्हणजे एक माझ्या पहिल्यापासून जे आत्तापर्यंत 2 वर्ष पळाला.
हं.
पहिल्या स्टार्टला पायरा आमचा उरळी कांचनला झाला होता. आता आधी आपण शेलो फाटीला का नाही 2 रेस केलेल्या आहे आणि त्याच्यानंतर गाडी मग असेच म्हणलं तात्यांना आपण इथं पळवू कुठं उरळी कांचनला, तिथं एक नंबर केला.
हां.
कुशेगावच्या मैदानाला गाडी आपली म्हणजे सेमीला 11 नंबर तासावरनं कडनं पळाली.
हं.
तिथं थोडक्यात म्हणजे त्या बैलांनी निकाल घेतला थोडा आणि तेव्हापासून म्हणजे आपल्या गाडीनं ही झाली.
महाराष्ट्राला वेड लावून सोडलं या जोडीने, काय सांगाल या जोडीबद्दल?
ह्या जोडीचं उद्या म्हणजे नाव कोण करू शकत नाही. आणि महत्त्वाचं काय, ही शिस्तीत जे तळा असतो का ना दोन्हीला एकसारखा, तेवढा गाडीला ह्या दोन्हीला तळा आहे.
हं.
आणि अजून पण बघा त्यांच्या धमक किती आहे, त्यांनी आत्ता पण म्हणजे चांगली गाडी मारली.
जरी वय झालं तरी अजून त्यांच्यामध्ये पळायची धमक तशीच आहे.
वय म्हणजे अजून त्यांचं काय वय अजून काय भारत काय असा काय लय वयाचा बैल नाही. आणि सुंदर पण काय आत्ता सुंदरचं भारतच्या आधी घरचं आहे, पण अजून त्यांच्या वयाचे म्हणजे एवढी मोठ्या गाड्या मारायच्या सोप्या नाहीत.
जर आप्पा ही गाडी बंदीमध्ये नसती असते भेटली तर यांचं एक अजून एक वेगळं इथं असतं, काय सांगाल?
अजून म्हणजे त्याने कमसे कम एक 2 वर्ष गाडी अजून आपल्याला आपण मारली असते सगळ्यांची.
हं. ही गाडीची गती वेगळीच लागते, कडनी येऊ दे कुटुंब येऊ दे, पण ज्यांची जी शिस्त आहे पळायची ती चांगली आहे, काय सांगाल?
हो, हे गाडी चांगली मन जुळलेली आहे त्यांची आणि महत्त्वाचे मालकं पण चांगले आहे, ते उत्तम शेठ म्हणा ना तात्या म्हणा, ही म्हणजे कसे आहे ज्याचं मन चांगलं त्याच्या म्हणजे.
हं.
आणि आम्ही गाडी फोडली नव्हती 2 वर्ष.
हां. काय त्या गाडीला फोडायचा किती प्रयत्न केला होता, काय सांगाल?
बऱ्याच जणांनी लय जणांनी मला तर हे केलं पण नाही, कारण हे गाडी पळत होती तर आपल्याला काय वायद्याची ह्याची गरज नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं आपली जी गाडी पळत होती आणि गाडी कायम नंबरमध्ये करा, नंबर राहायची.
हां. जाईल त्या मैदानामध्ये गोलात राहायचे.
हो, गुलाल असायचा.
आप्पा मध्ये मध्ये थोडा भारत जरा दिवस आला होता तब्येतीमुळे, काय सांगाल, कसा प्रवास होता तो?
तो काय आजारी होता जरा आणि एक जरा म्हणजे एक 1.5 ते 2 1.5 वर्ष तो आजारीच होता.
हां.
आत्ता त्यानं एक काय एक 3-4 महिने त्याच्या डोक्यात आले पळायचं, परत एकदा तो पळायला लागला आहे.
1.5 वर्ष आजारामध्ये होता. कसं काय संघर्ष झालं?
संघर्ष तर लय केला. संघर्षाचं काय, त्याची लक्ष्मी आपल्याला दुसरी लागली आणि आपण चांगलं केल्यामुळे आपल्याला बैल रायना लागला.
हं.
आणि मग नाना असू द्या, शेट असू द्या, कधी आपल्याला म्हणजे आजपर्यंत कुठल्या गोष्टीला विचारलेलं नाही.
हं.
अजूनपर्यंत त्यांना माहीत नव्हतं की आपला बैल कुणासोबत पळणार आहे. पण एक विश्वास असतो, विश्वास तो आयुष्यभर ठेवला का नाही की 100% खेळ होतो.
हां.
आणि विश्वास महत्त्वाचा आहे. जो माणूस एक म्हणजे आपण म्हणतो का नाही, एकानं कुठलीही गोष्ट केली की नाही ती सक्सेस होती.
हं.
पायऱ्या बिऱ्या मी करतो सगळं अख्खं, पण नानाला कधी फोन करणार, नाना म्हणलं का नाही आप्पा ह्यो आपल्याला चालतो या, त्यांना माहीत आहे की मी दुसऱ्या मिनटात पायरा केलेला आहे तो.
हां.
आणि हिंद केसरी झालो आता मला लय मोठा अभिमान आहे. रायना हिंद केसरी झाला म्हणजे नानाला मी शब्द दिलता, त्यांना तोंडा विचारा तुम्ही की नाना मी माळशिरसला हिंद केसरी करणार, पण त्यांना पायरा पण शेवटपर्यंत माहीत नव्हता.
हां. हां का? म्हणजे नानांशी असं डिस्कस नाही करत का पहिल्याबद्दल?
नाही नाही, विचारतच नाही ती, कुणासोबत पण पळवा.
हां.
त्यांचं म्हणजे आपल्याला काही नसतं की कधी आता त्यांना मीच सांगतो त्यांना की आता मला विचारत नाही ते, पण मी सांगतो की बाबा नाना असा असा बैल पळणार आपला, ह्या बैलासंग रायना ह्याचा पायरा झाला आहे, असं तुमच्या हिशोबानं करा.
हां. जेव्हा मध्यंतरी भारत थांबला होता, भारतची जागा भरून काढण्याचं रैनाने काम केलं होतं. जाईल त्या मैदानामध्ये रैना पण गुलाल देत होता. काय सांगाल त्याबद्दल?
त्यासाठीच ना म्हणून म्हणलं की आपण मन चांगलं असलं की रायनानं कमसे कम आत्ता आपण रायना पळवतो या, मला वाटतं एक कमसे कम 2 ते 3 मैदान आपण त्याचा जरा प्रॉब्लेम होता किरकोळ, त्याच्यामुळे आपण मार खाला आणि रायनानं आपल्यापाशी गुलाल नाही सोडला अजून.
हं. हां. रैनाला पब्लिक असली, रैना पब्लिकने जास्त बोलतो, काय सांगाल?
दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आहे या, आणि त्यानं पब्लिकला जर असलं की नाही तर म्हणायचं नाही गाडी मारेन त्याची.
हां. पब्लिक जास्त पळत होता.
हां, पब्लिकला जास्त पळतो.
आजचा कसा काय स्पीड होता, काय सांगाल आजच्या स्पीडवर?
आजचा स्पीड तो पण बैल पळणारच आहे.
हं.
आणि माझी म्हणजे एक इच्छा होती की त्या बैलासंग पळायचं आणि एक पायरा केला आणि परत एकदा ती गाडी आपण आणखीन एकदा 2 मैदान पळवणारच आहे.
तुम्ही मागे सांगितलं होतं की भारतमध्ये घालून रैनाचा कुठे तल वाढवला, काय सांगाल त्याबद्दल?
फेरं 4 टाकलं, जरा बैल खाली नाटक करायचा, कारण तळातला बैल फास्ट पाहिजे आपला, आपल्या घरचा बैल एवढा मोठा बैल तळातला फास्ट असताना म्हणून त्याला मी 4 फेरं द्यायला संग टाकलं आणि ते तेव्हापासून बैल आज पण बैलानं बघा किती फास्ट निघाला खाली.
हं. हं.
आज तो लखन म्हणजे आज बैल संभाजीनगरचा तळातली फास्ट असते ती, तसा रायना पण त्याला चांगला निघाला त्याच्यासोबत.
कुठेतरी आपल्या भारत लक्ष्मी लागेल दावणीला, त्याचा आशीर्वाद नेहमी आपल्या बैलांवरती असतो, काय सांगाल?
भारती लक्ष्मीच आहे आणि तो जवळ आहे की नाही तोवर कुठल्या गोष्टीची कमी पण पडलेली नाही मला, आणि तो अजून बैल घडवून देणार.
हं. मध्ये तरी भारत गटाला सेमीला मार खायचा, खूप चर्चा व्हायची की भारत थांबवला पाहिजे, काय सांगाल त्याबद्दल?
थांबून चालत नाही, काय आहे शेवटी तो त्याचा व्यायामात पाहिजे बैल.
हं.
सरावात पहिलवान असला तर तो काही ना काहीतरी करू शकतो ना, पण तुम्ही त्याला जर बांधून म्हणजे जाग्यावर ठेवला तर तो अजून वीक होणार जाणार ना.
हं.
बैल फेऱ्यात फेऱ्यात बैल राहिला, बैल आला रुटीनला.
हं.
पहिला तर मी 2 ठिकाणी डॉक्टरनं मला साथ दिली, माझ्या डॉक्टरनं दिली, आता आमचा शहाजी डॉक्टर म्हणून आहे कामतीचं, परत विक्रम डॉक्टर आहे ती, अशा बऱ्याच डॉक्टरांनी मला सहकार्य केलं.
हां.
शहाजी डॉक्टरचं आपल्या बैला उपकार आहे ती, त्यांनी सरळा बैल केला आणि रायनाला पण त्यांच्याकडे म्हणजे लक्ष असतं कंटिन्यू.
कारण की जेव्हा संघर्ष काल असतो तेव्हा जास्त कोण सोबत नसतं आपल्या, काय सांगाल त्याबद्दल?
सोबत आपल्यासोबत आपले जी माणसं होती, म्हणजे जी माझे मुंबईचे बाबा नाना शेठ घरची त्यांची जी फॅमिली, मला एक फॅमिली मानते ते माझ्यासोबत, त्यामुळे मी कधीच टेन्शन घेतलं नाही. कारण मला कधी विचारलंच नाही बाबा आजारी आहे बैल का पळावताय, कधीच नाही.
हं.
म्हणजे एक ती घरचा संबंध असल्या का आज मी 5 वर्ष झालं संबंध आहे ते आमचं, म्हणजे हे आम्हाला आम्हाला पिढ्याने पिढ्या ठेवायचं आहे ती. आणि माझे जे जीवा भावाचे हे सरपंच शुभम आहे ते भैया या संजूभाऊ आहे ते, ही सगळी टीम तुम्ही बघताय माझ्यासोबत कायम आहे.
हं.
आज सरपंच आहे ती चालू, पण ती माझ्यासाठी आज कुठून आज 200-200 किलोमीटर आज येते ती, कारण काय एक घरातला आणि बैला प्रेम आहे आमचं सगळ्यांचं.
भारत सुंदरची एक तुम्ही बघितलेली कोणतीशी क्षण असेल, काय सांगाल त्या?
भारत सुंदरची गाडी आमची शेवाळेवाडीत कडन लागलेली सेमीला आणि एका तासात 3 फेरं झालं.
हां. हां का?
4 वाजता गाडी 3:30ला गटाला खाली पळायला गेली, लगेच सेमीला 4 वाजता गट काढला कडनं की लगेच फायनल झाला.
हां. हं.
फायनल झाला की बैलाने एक नंबर केला तिथं.
हां का?
हां, चांगल्या गाड्या पळालेल्या.
भारत सुंदरकडेनी भरपूर वेळ लागले, काय सांगाल?
भारत सुंदर ही गाडी तुम्हाला बारामतीला पण कडन लागली, बुलेटच्या मैदानाला पण कडन लागलेली, बुलेटला पण कडन एक नंबर केला त्यानं.
हां का?
हो, परत कोंढणपूरला पण राहिलेली गाडी.
त्या जोडीचं एक वैशिष्ट्य होतं, संध्याकाळ झाली की फायनल यांचीच, एक नंबरच यांचा करणार, काय सांगाल?
अजून पण बैल आजही काही करू शकते सांगू शकत नाही.
हां का? म्हणजे एवढी धमक आहे.
गुलाल 100% फिक्स असतो त्यांचा.
हं.
सहजासहजी अशा त्यांनी पळून मार खाल्लेला नाही आजपर्यंत, म्हणजे पब्लिकमुळं कर्जतमध्ये जरा घोळ झालता, पण असा त्यांनी मध्ये हे झालेलं नाही.
हां. आज काय जोडी करणं अपेक्षा आहे?
आणि आपल्याला कधी कोणी एवढं म्हणण्यापेक्षा आपल्याला कोणी अजूनपर्यंत अंतरात मारलेलंच नाही.
हां का?
हां, आपल्याला थोडक्यात निकाल घेतलेला आहे बैलांनी दुसऱ्या, आपल्या गाडी अजून कोणी मारलेली नाही तेवढ्या अंतरानं.
हं. भारत सुंदरचा जो अंतर असायचा तो अंतर बघता का तुम्ही इतर बैलामध्ये?
तेवढा फायनल करू शकत नाही ना कोण, गट सेमी फायनल. आपण फायनलला सकट 2-2 टांग्याने एक नंबर केली ती.
हं.
आणि एक मैदान आपण कमसे कम एक 50-50 मैदान असं सुट्टा निकाल घेतली ती.
हां का? दादा, पुढच्या वाटचाली खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. नानाला बोलायला लावा की.